बांधवांनो नमस्कार. मी ॲग्रोनॉमिस्ट आशुतोष वारे, Kan Biosys private limited Pune आणि माझ्यासोबत आहे अनिकेत पवार, टेरिटरी मॅनेजर, जे कॅन बायोसिसमध्ये कडेगाव ह्या तालुक्यासाठी काम पाहतात. आज आपण सांगली जिल्ह्यामध्ये असणाऱ्या कडेगाव तालुक्यातील वांगी ह्या गावामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी बघू शकताय तुम्ही, ऊसाची तोडणी झालेली आहे, ऊस तुटून गेलेला आहे, शेतामध्ये पाचट शिल्लक राहिलेला आहे. तुम्ही विचार करसाल का ह्या ठिकाणी काय करताय तुम्ही, तर ह्या ठिकाणी ऊसाच्या शेतामध्ये येण्याचं कारण असं का ऊस तुटून गेल्याच्या नंतर बरेचसे शेतकरी काय करत असतात का ऊसाचं पाचट काय करतात, जाळून टाकत असतात. कारण की त्यांना अशी भीती असते की ऊसाच्या शेतामध्ये साप असतील किंवा उंदीर असतील किंवा तण असेल, आपण ऊसाचं पाचट जर पेटवून दिलं तर ते एकाच वेळेला आपण ह्या तिन्ही गोष्टीपासून एक बचाव किंवा संरक्षण मिळवू शकतो. परंतु त्याचं नुकसान असं काय होतं का ऊसाचं पाचट जर आपण आपल्या जमिनीमध्ये जर चांगल्या पद्धतीने कुजवलं तर ते आपल्या जमिनीला समृद्ध करण्याचं काम करत असतं. कारण की 1 एकर क्षेत्रामध्ये जर विचार केला तर जवळपास 3 ते 4 टन ऊसाचं पाचट असतं आणि 3 ते 4 टन ऊसाचं पाचट जर आपण आपल्या जमिनीमध्ये कुजवलं तर आपल्या जमिनीमध्ये 300 ते 400 किलो सेंद्रिय कर्ब हा वाढत असतो. त्यामुळं ऊसाचं पाचट न जाळता आपण आपल्या जमिनीमध्ये कुजवलं पाहिजे. तर कुजवत असताना आपल्याला काय करायचं शेतकरी बांधवांनो, वरम्यावर असणारं हे काय पाचट आहे संपूर्ण, तर हे काय करायचं आपल्याला सुरुवातीला ऊस तुटून गेल्याच्या नंतर गोळा करायचंय आणि ही जी काय मधली सरी आहे या मधली सरीमध्ये काय करायचंय पूर्णपणे ते दाबून बसवायचंय, मधल्या सरीमध्ये दाबून बसवायचं आणि गोळा गोळा करून त्याच्यामध्ये ठेवायचं. त्यानंतर आपल्याला पुढची पायरी काय करायची का जे काय ट्रॅक्टर चलित पाचट कुटी करणारे जे काय मशीन असतात किंवा यंत्र असतात त्याचा वापर करून काय करायचे आपल्याला पूर्ण पाचटाचे काय करायचे छोटे छोटे तुकडे करायचे, म्हणजे बारीक तुकडे करायचे. आणि बारीक तुकडे केल्याच्या नंतर काय करायचं आपल्याला त्याच्यामध्ये Kan Biosys कंपनीचं स्पीड कंपोस्ट नावाचं एक प्रोडक्ट आहे, जैविक प्रोडक्ट आहे स्पीड कंपोस्ट. ते एकरी आपल्याला 8 किलो आणि त्याच्यासोबत आपल्याला एक बॅग युरियाची घ्यायची, एकत्र मिश्रण करायचं सगळ्या गोष्टींचं आणि काय करायचंय आपल्या पाचटावर काय करायचंय हाताच्या साहाय्याने मारायचंय, म्हणजे टाकून द्यायचंय. आणि आपल्या सरीमध्ये जास्त पाणी द्यायचं, गच्च पाणी द्यायचं, जेणेकरून जास्तीत जास्त प्रमाणामध्ये आपलं पाचट लवकरात लवकर जाईल.
जर आपण पाचट कुजवल्यामुळं आपल्या जमिनीचा सेंद्रिय कर्ब वाढतो, पाचट कुजवल्यामुळं आपल्या जमिनीची जे काय पाणी धरून ठेवण्याची क्षमता असते ती वाढते. पाचट कुजवल्यामुळे आपल्या जमिनीमध्ये आपण जी काय इतर रासायनिक खतं टाकणार आहोत त्याचा खर्च आपला वाचतो. आणि त्याचप्रमाणे स्पीड कंपोस्ट जे नावाचं आपलं जैविक उत्पादन आहे त्याच्यामध्ये विविध प्रकारच्या बॅक्टेरिया आहेत. त्याच्यामध्ये सांगायचं झालं तर बॅसिलस, ट्रायकोडर्मा आणि चिटोनियम नावाचे ज्या काही वेगवेगळ्या बॅक्टेरिया आहेत त्या बॅक्टेरिया काय करत असतात, आपलं पाचट कुजवण्यासाठी फार मोलाची कामगिरी करत असतात किंवा मदत करत असतात, डिकम्पोजिंग म्हणून काम करत असतात. त्याचप्रमाणे जमिनीमध्ये असणारं नत्र असेल, स्फुरद असेल, पालाश असेल, ही जी काय अन्नद्रव्ये आहेत ही अन्नद्रव्येसुद्धा आपल्या जमिनीमध्ये त्या ठिकाणी उपलब्ध होत असतात. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना मी विनंती करेल की आपण Kan Biosys कंपनीचं स्पीड कंपोस्ट हे जैविक उत्पादन आपल्या शेतामध्ये एकदा नक्की वापरा आणि वापरल्याच्या नंतर तुम्हाला एकदम त्याचे एक्सलंट चांगले रिपोर्ट मिळतील आणि आपण पाचट कुजवण्यासाठी त्या ठिकाणी त्याचा उपयोग करू शकता. पाचट कुजवल्यानंतर काय होणार आहे का आपण एका प्रकारे आपल्या पर्यावरणाचं संरक्षण करणार आहेत. पर्यावरणाचं संरक्षण म्हणजे कसं का पाचट कुजवल्याच्या नंतर आपण आपल्या जमिनीमध्ये सेंद्रिय कर्ब चांगल्या पद्धतीने वाढवू शकतो, त्याचप्रमाणे पर्यावरणाचं एक चांगलं संरक्षण करू शकतो. कारण की आपण जी रासायनिक खतं आपल्या शेतामध्ये टाकणार आहोत तर ती रासायनिक खतांवरचा खर्च आपण जर आपलं पाचट जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीने कुजवलं, गाडलं तर आपला कमी होणार आहे. हे जे स्पीड कंपोस्ट नावाचे जे काही जैविक उत्पादन आहे ते जमिनीला, पाण्याला, प्राण्याला किंवा पर्यावरणाला कशाही पद्धतीचं नुकसान करत नाही किंवा कोणत्याही पद्धतीची हानी करत नाही. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांना विनंती असेल की आपण आपल्या शेतामध्ये एकदा Kan Biosys कंपनीचं स्पीड कंपोस्ट हे खत किंवा स्पीड कंपोस्ट हे जैविक उत्पादन पाचट कुजवण्यासाठी वापरा. याचा एकदम छान आणि एक्सलंट रिझल्ट आहेत. धन्यवाद.